आमच्या डिपार्टमेंटकडनं गेलेली फाईल वित्त खात्याच्या अधिकाऱ्यांकडनं परस्पर आमच्या डिपार्टमेंटकडे पाठवली जाते, वित्त खात्याच्या मंत्र्यांकडे सुद्धा पाठवली जात नाही. ही शोकांतिका आहे, तसं होता कामा नये. कारण शेवटी अजितदादा पवारांनी मी मंत्री झाल्यानंतर ताबडतोब मला एकदा बोलवलं, मला वेळ दिली, मला सांगितलं की एस टी महामंडळ आपल्याला चांगल्या प्रकारे चालवायचं असेल आणि एस टी महामंडळाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला जर चांगली सुविधा द्यायची असेल तर काय हवं आहे. आणि पहिलं सर्वप्रथम मी सांगितलं की ह्या जुन्या बारा हजार चारशे बसेस आहेत, त्यांची अवस्था अतिशय वाईट आहे, त्या सगळ्या कोलॅप्स झालेल्या आहेत, कधी त्या स्क्रॅप कराव्या लागतील. अशा वेळेस आपल्याला नवीन बसेस घेणं गरजेचं आहे. तेही फक्त दोन पाच हजार घेऊन चालणार नाही, आपल्याला तब्बल पंचवीस हजार बसेस ह्या पाच वर्ष घ्यावे लागणार आहेत. आणि त्यानुसार त्यांनी ती माझी मागणी मान्य केली. दर वर्षाला पाच हजार याप्रमाणे पाच वर्षामध्ये पाच पाच हजार बसेस अशा पद्धतीनं त्यांनी पंचवीस हजार बसेस आम्हाला देण्याचं मान्य केलं आणि त्या पद्धतीनं त्यांनी बजेटमध्ये सुद्धा सुधारणा करण्याचे आदेश संबंधित वित्त विभागाला दिले. आणि त्यामुळे आम्ही तयारी करतोय. पुढल्या वर्षापासून आम्ही तयारी, किती आमच्या एसी बसेस लागतील, किती नॉन एसी बसेस लागतील आणि किंबहुना दोनशे बसेस तर आम्ही ओल्वोत सुद्धा घेण्याचं ठरवलं, जेणेकरून चांगल्या प्रकारचे कर्नाटक पॅटर्नचे स्लीपर कोच सुद्धा आम्ही सर्वसामान्य जनतेला जे लॉंग रूटचे लोक आहेत त्यांना देण्याचा प्रयत्न करतोय. आणि असं असताना आमचे जे एस टीचे कर्मचारी आहेत त्यांना मात्र पगार वेळेवर मिळाला पाहिजे. मी आज ह्याच दिवशी घोषणा करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या एस टी कर्मचाऱ्यांचे पगार हे सात तारखेपर्यंत मिळालेच पाहिजे आणि त्यासाठी सर्व प्रोटोकॉल सोडून परिवहन मंत्री ह्या नात्यानं मी वित्त विभागाच्या अधिकाऱ्यांकडे दर महिन्याच्या पाच तारखेला स्वतः जाऊन बसणार आहे, जेणेकरून त्यांना जाणीव होईल की मंत्र्यांना सुद्धा आपल्या कार्यालयामध्ये यावं लागतं. जे उद्या पैसे द्यायचे ते आपण आजच ह्या कामगारांचे द्यायला पाहिजे, कारण शेवटी त्या कामगारांच्या पगारावर पूर्ण महिन्याचा त्यांचा जो आराखडा असतो कुटुंबाचा तो ठरवला जात असतो.
मग जे अधिकारी असे वागत असतील त्यांनी सरळ सरळ जाऊन अजितदादांकडे त्याबाबत तक्रार करावी. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, काल त्यांच्या घरी कौटुंबिक सोहळा असताना सुद्धा जो आता एस टी कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न होता, जो चौवेचाळीस टक्के वेतन देणं बाकी होतं, आम्ही स्वतः संपर्क करून सांग बोललो. त्यावेळेस त्यांनी इतक्या व्यस्ततेतूनही सांगितलं की मंगळवारपर्यंत सर्वांचे पगार पूर्ण होतील. आता कोणचे अधिकारी त्यांच्यापर्यंत फाईल पाठवत नाहीत हे सरनाईक साहेबांनी सांगावं आणि मीडियासमोर जाऊन बाईट दिल्यापेक्षा एकदा अर्थमंत्र्यांशी चर्चा करावी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एस टी कामगारांच्या पाठीशी आणि त्यांच्या न्याय हक्काच्या बाजूने राहिलेला आहे. त्यामुळे अजितदादा हे त्या कर्मचाऱ्यांना न्याय देण्याकरता तत्पर आहेत. पण अशा प्रकारे मीडियासमोर जाऊन उगाच काहीतरी बोलून महायुतीमध्ये कसं वितुष्ट आहे दाखवण्याचा प्रयत्न कृपा करून करू नका. महायुती भक्कम आहे, ती भक्कम राहिली पाहिजे, ही सर्वांची इच्छा आहे. मात्र या प्रकरणात एक गोष्ट लक्षात येते की त्यांनी अजितदादांशी वार्तालाप करण्याऐवजी थेट जाऊन मीडियासमोरच बोलले आणि असं वाटतं की काहीतरी खापर फोडण्याचं काम त्यांनी केलं. पण अर्थमंत्र्यांनी हा निर्णय घेतला आणि मंगळवारी सर्व एस टी कर्मचाऱ्यांचे त्या ठिकाणी पगार होणार.
आमदार साहेब, कुठंतरी अजितदादांना या संपूर्ण प्रक्रियेमध्ये किंवा या गोष्टीमध्ये व्हिलन दाखवण्याचा प्रयत्न काही लोकांकडून, तुमच्याच काही मित्रपक्षांकडून होतो का?
का आमच्या आता माझ्या हातात एक बातमी आहे, अजित पवारांकडून ॲक्शन घेतली जात नसल्याचं दिसताच उपमुख्यमंत्री शिंदे एकनाथ शिंदेंची वित्त विभाग सचिवांशी चर्चा. आता कोण पेरतं हे बातम्या, कोण आहेत हे पेड लोक, असे काहीतरी चॅनलवर बातम्या पेरायच्या आणि महायुतीच्या एका पक्षाच्या वरिष्ठ नेत्याला जाणीवपूर्वक बदनाम करण्याकरता अशा कुरघोड्या करायच्या, हे काही आम्ही राष्ट्रवादी खपून घेणार नाही, हे त्यांनी लक्षात घ्यावं. आणि सचिवांशी चर्चा शिंदे साहेबांनी केली असेल, तशी सचिवांशी चर्चा अर्थमंत्र्यांनी केली असेल, शेवटी हा प्रश्न फायनान्सपर्यंतच येतो आणि आम्ही सकारात्मक आहोत ना. पण आमच्या नेतृत्वावर अशा प्रकारे पेड बातम्या चालवून बदनामी करण्याचं जर कटकारस्थान कोणी रचत असेल तर त्या ईट का जवाब फिर पत्थर से देंगे.